काही वर्षांपूर्वी नाशिक शहरात घडलेला हा प्रसंग आजही सर्वांना स्थिमित करून जाणारा आहे ती एक काळरात्र ठरली होती दिवसभर दमून रात्रीला रा विसावा घेणारे जीव गाड झोपेत असता एकदम घणाण घणाण घंटा वाजू लागली त्या घणाघाती आवाजाने रात्रीची शांतता दुभंगली लोक खडवडून जागे झाले काही खिडक्यांकडे धावले काही घरातून बाहेर रस्त्यावर आले पाहतात तो काय समोर एका दुमजली इमारतीला प्रचंड आग लागली होती त्या इमारतीत अनेक बिराडे वास्तव्याला होती त्या इमारतीत एकच हल्लकल्लोळ माजला होता आगीचे लोळ इमारतीत आत आत शिरत होते आणि आतले लोक जीव मुठीत धरून बाहेर धाव घेत होते आत अडकलेले लोक जीवाच्या आकांताने आरडाओरडा करत आगीच्या ज्वाला त्या जीव ते रस्त्यावर होते। खाली चौकाच्या सोप्यात गाई गुरे बांधलेली होती जनावरे दाव्याला हिसके मारून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होती वरच्या मजल्यावर काही मुले अडकून पडली होती खिडकीशी येऊन ती मुले सगळी शक्ती एकवटून मदतीसाठी आकांत करत होती त्यात एव्हाना रस्त्यावर प्रचंड गर्दी गोळा झालेली होती अग्निशामक दलाची गाडी आग विजवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती पण आगीचे प्रचंड लोळ विझवणे अशक्य होत होते दुसऱ्या मजल्यावर अडकलेली मुले आई आई म्हणून आर्त हाक मारत होती लोकांची हृदय करवतीने कापल्यासारखी घायाळ होत होती पण करणार काय कोण धजणार त्या आगीत शिरायला आगीत नव्हे मृत्यूच्या जबड्यातच म्हणा ना त्या मुलांची माता बाहेर धावत आलेली होती ती आपल्या पिलांच्या आर्त हाकेने वेळी झाली होती मुलांच्या हाकेला ओ देत ती त्या आगीत शिरायला धावली लोकांनी तिला अडवले एकाने तर तिचा हात घट्ट पकडून तिला मागेच खेचली ती, ती रडत होती ओरडत होती वेड्यासारखी एक त्या पिलांकडे केविलवाणी बघत होती वाचवा हो माझ्या पिलांना ती बडवत लोकांना विनवण्या करत होते, होत होते। पण मृत्यूला उघड्या डोळ्यांनी कवटाळण्याचे धैर्य करून त्या मुलांना वाचवायला कोणी धजे ना तेवढ्यात एक तरुण तिथे धावत आला अग्निशामक दलाची घणान घणान आवाज करणारी संकटसूचक घंटा त्याने ऐकली होती जो बाजूला सारून तो त्या आग लागलेल्या इमारतीकडे वेगाने आला होता प्राणी मात्रांवर दया करावी प्रसंगी आपले प्राण वेचून देखील इतर प्राणी मात्रांचे जीव वाचवावेत ही भूतदया शिकवणाऱ्या आपल्या संस्कृतीचे जणू पाळकडूच तो प्याला होता त्याने काचा कसला आणि त्या आगीत तो बाणासारखा शिरला जनसमुदायाच्या डोळ्यांचे पाते लवते न लवते तोच तो तरुण भरभर त्या इमारतीच्या वरच्या मजल्यावर पोहोचला आगीचे चटके आणि कोंदलेल्या धुराने गुदम गुदमरणारा श्वास यांची पर्वा न करता तो तरुण त्या मजल्यावर अडकलेल्या मुलांपाशी पोहोचला जमलेल्या बघ्यांची गर्दी थक्क झाली कोण हा स्वतःच्या प्राणांची आहुती देणारा वेडा तरुण ती गर्दी परस्परांना विचारू लागले हा तर बापूराव गायधनी कुणीतरी ओरडले जिना पेटला आहे असा वाचवणार हा त्या मुलांना दुसऱ्या मजल्याला आता आगीने पूर्ण वेळलेले होते जिना जळून कोसळला होता काय करावे त्या तरुणाने लगेच एकेका गादीत एकेका मुलाला गुंडाळले आणि खिडकीतून लोकांना हाक दिली मी या गादीत मुलांना गुंडाळले आहे झेलून घ्या त्यांना गर्दीला एकदम भान आले त्या तरुणाच्या समयसूचकतेचे जनसमुदायाला अपार कौतुक वाटले त्यांनी वरून फेकलेल्या गादीतील मुलांना अलगद झेलले मुले वाचली त्यांची आई आनंदली मुलांना पोटाशी घेऊन ती पटापट पापे घेऊ लागली रडता रडताही तिला आनंद झाला पण त्या आगीत शिरलेल्या तरुणाचे काय जनसमुदायाने त्या आगीत गुरफटलेल्या तरुणाकडे असहाय्यपणे पाहत होता प्रत्येक ओठातून शब्द फुटत होते तो तरुण बापूराव गायधनी कृतार्थतेने विश्वास टाकत होता कृतकृत्य झाल्याचे विलक्षण समाधान त्याच्या चे चेहऱ्यावर विळसत होते त्या पेटलेल्या आगीतून त्याने मुसंडी मारत बाहेर धाव घेतली बापूरावाचे अंग ठिकठिकाणे थीक भाजून निघाले होते डोक्याचे केस अर्धवड जळाले होते चेहरा विद्रूप दिसत होता जनता त्या विरापुढे नतमस्तक झाली त्याला त्वरित दवाखान्यात न्यायला काही लोक पुढे आले तोच चौकाच्या सोप्यातून एका गाईचा हंबरडा बापूच्या कानी पडला बापूचे हृदय त्या हंबरडाने हेलावले लोकांच्या अडवण्याला पार जुगारून तो वीर पुन्हा त्या आगीत शिरला काही करून त्या गाईला वाचवायचे होते बापूराव गाईजवळ पोहोचला अंगाला आगीचे चटके बसत होते काही गुरांना त्याने मोकळे केले पण एका गाईच्या दाव्याची गाठ सुटेना काय करावे बापूरावाने अंगातले उरले सुरले सगळे बळ एकवटले आणि आवेशात दावे जोरात तोडले घुंट्यासहित ते दावे हाती आले गाय मोकळी झाली गायीला वाचून त्या तरुणाने आपले गायधनी हे आडनाव सार्थ केले आगीच्या भयंकर विवळणारा बापूराव त्या पुन्हा बाहेर आला आपल्या पिल्यांना पोटाशी घेऊन ती माता बापूरावाकडे कृतज्ञतेने बघत होती त्यांना वाचवणारा तो देवदूत जवळ येताच ती माता डोळ्यात आसवी आणून त्याच्याकडे पाहत राहिली ती माता त्या तरुणापुढे वाकणार तोच बापूराव बेशुद्ध होऊन खाली कोसळला गर्दीतील काही लोकांनी त्याला उचलले गर्दी हटवत दवाखान्यात नेली बापूराव खूपच जळाला होता त्याची शुद्ध हरपली होती डॉक्टरांनी प्रयत्नांची शिकस्त केली पण भयंकर जखमाने विवळणाऱ्या बापूरावांना ते वाचवू शकले इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपले प्राण बापूरावाने वेचले भूतदयेवर आधारलेल्या भारतीय संस्कृतीची शान बापूरावने राखली बापूराव नश्वर जग सोडून गेला आणि अमर झाला सारे नाशिक शहर हळहळले कुणालाही कित्येक दिवस अन्न गोड लागले नाही सगळ्या शहरालाच जणूसुतक पडले होते लोक त्या वीराच्या बहादुरीचे पवाडे गात होते लोकांनी बापूरावाला गायधणीचे उचित स्मारक नाशकात उभारले वीर ही बहुमानाची पदवी दिली महात्मा गांधींनी देखील हे वृत्त कळताच धन्य त्याचे मातापिता म्हणून गायधनी कुटुंबाची प्रशंसा केली त्या वीराच्या मृत्यूने महात्माही हळहळला हल आत्मबलिदानाने इतरांचे जीव वाचवणारा बापूराव गायधनी वीर बापूराव गायधनी म्हणून जनतेच्या अंतकरणात आदराचे स्थान कायमचे मिळवून गेला नाशिक येथे वीर बापूराव गायधनी स्मारक समितीच्या वतीने प्रतिवर्षी वीर व साहसी व्यक्तीला पारितोषिक देऊन पारितोषिक देऊन त्यांचा गौरव केला जातो धन्य भारत देश आणि धन्य ती भूतदाय शिकवणारी भारतीय संस्कृती व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद